Hello friends, Shri शिवाय नमस्तुभ्यम. तर आजच्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. तर आज आहे पंधरा तारीख आणि अमरावतीला जो कार्यक्रम आहे ना शिवपुराणचा, तर आज आहे तिथे कलश यात्रा. तर आमच्या इथल्या सगळ्या बायका गेलेल्या आहेत आणि मुक्कामी गेल्या, म्हणजे आता पाच दिवस त्या तिकडेच थांबणार आहे आजपासून. तर उद्यापासून आम्ही पण जाणार आहोत, मुक्कामी नाही पण जायचं आणि संध्याकाळी वापस. तर असं सुरू आहे. तर उद्यापासून शिवपुराण ऐकायला जायचं आहे ना. ब्लॉग तिथले पण येतील. काल झाली नागदिवाळी. नागदिवाळी म्हणजे आम्ही जे मराठीत नागदिवाळी म्हणतो ना, त्याला देव दीपावली असं पण म्हणतात. तर हिंदीमध्ये देव दीपावली म्हणतात आणि आम्ही नागदिवाळी म्हणतो. तर चला, तर आत्ता मी पूजा करून घेते सगळ्यात आधी. स्वयंपाक तर करायचा नाही आहे, थोडाफारच करावा लागणार. आणि आज येणार आहे आमच्या सगळ्यात लहान्या ननदबाई, कारण की उद्यापासनं शिवपुराण ऐकायला जायचं आहे, तर त्या येणार आहेत घरी. तर चला दिव सॉरी पूजा करून घेते आधी. आणि आजच्या पूजेचं जे विसर्जन आहे ना, कसं करायचं तर सांगते मी. या कळसामधलं पाणी घरामध्ये शिंपडायचं, नंतर बाकीचं पाणी कुंडीमध्ये किंवा झाडामध्ये टाकायचं. आणि ह्या ज्या फांद्या असतात ना यामध्ये लावलेल्या पाच प्रकारच्या, तर त्या फांद्या पाच ठिकाणी लावायच्या असतात, कारण की हा आहे थंडीचा म्हणजे महिना, थंडी असते या दिवसामध्ये. तर त्याचं एक कारण हेच आहे की झाडं लावल्या गेले पाहिजे. पण तर मी काय करते, ह्या ज्या फांद्या आहेत ना ह्या पाचही प्रकारच्या लागत नाही, कारण की अशा फांद्या यामध्ये फुलाच्या किंवा टाकायच्या असतात, पण आम्ही त्यामध्ये आंब्याची, जांबाची, सीताफळाची, रामफळाची अशा प्रकारच्या पाच फळांच्या त्यामध्ये फांद्या लावलेल्या आहेत. तर ह्या फांद्या लागत नसतात. तर हे मी आता जे आपण बेलपत्री गोळा करतो ना फुलं वगैरे, तर त्यामध्येच ह्या फांद्या पण टाकून देते. आणि हेच जो कळस आहे आणि हे जे नारळ आहे हेच पाचही गुरुवारी वापरायचं असतं. तर चला पूजेचं विसर्जन करून घेते, सगळ्यात आधी पूजा करते.
तर फ्रेंड्स, मी आहे ना आत्ता करणार आहे पायाचं थोडंसं ब्लीच ब्लीच किंवा मग ब्लीच म्हणता येईल, नाही तर मग याला स्क्रब पण म्हणता येईल. तर बघा त्यासाठी मी काय काय घेतलं. थोडंसं सहद घेतलं, सोडा, अजून आहे पेस्ट आहे, तर ही कोलगेटची लाल पेस्ट आहे आणि थोडं त्यामध्ये शॅम्पू किंवा मग हँडवॉश, तर हे टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये टाकते लिंबू. तर बघा हे थोडंसं अर्धा लिंबू घेतलं मी, तर हे लिंबू यामध्ये पिळते. तर बघा हे किती छान झालं आता. आणि हे कोणती पण आपली जी काळी स्किन आहे किंवा डल्ड आहे किंवा मग ज्यावर माती आहे ना, ते पूर्ण काढून टाकू शकते. तर मी हे पायावर लावणार आहे. तर बघा हे असं दोन मिनटासाठी हे लावायचं. तर बघा मी हे पायाला लावून ठेवलं, दोन मिनटं राहू देते. आणि याच आपण लिंबाच्या फोडीने हे असं स्क्रब करू शकतो.
माझं पण निघाले बाय.
तर बघा फ्रेंड्स, बिफोर आफ्टर पण मी तुम्हाला फोटो दाखवील. आणि बघा किती छान निघाले.
हे माझं पण फरक फरक काढला तर.
तर फ्रेंड्स, उद्याला आहे म्हणजे उद्यापासनं आहे शिवपुराण आणि जायचं आहे. तर बघा हे आहेत पास. तर गर्दीच एवढी असते की पास तर काढूनही काही फायदा नाही. तर ह्या पास आहे आणि पाच घेतलेल्या आहेत, पण बघू आता काय होईल. तर उद्याला जायचं आहे आणि पास तर आहे आमच्याकडे, पण गर्दीच एवढी असते तिकडे की इकडे जागा भेटेल तिकडेच बसावं लागतं. आणि मला नाही वाटत की ह्या पासही असल्या तरी आम्हाला आतमध्ये येता येईल, कारण की आम्ही जाईपर्यंत म्हणजे आता उद्या निघणार आहो आम्ही सकाळी नऊ साडेनऊ वाजता निघू, नंतर मग तिकडे पोहोचणार आहे. आणि एक दोन किलोमीटर तर कुठे पण चालावंच लागतं, हे कंपल्सरी आहे. आणि <laughs> एक दोन किलोमीटर चालायला खूप वेळ लागतो, एक दीड तास तरी लागतो. मग तिथून मंडपात जाईपर्यंत पण वेळ लागतो. म्हणून मग असा वेळ सगळा चालण्यामध्ये इकडे गेला तर मग तिथे पोचायला पण वेळ होतो. एक वाजता शिवपुराण चालू होणार आहे, बघू आता. आणि तिकडे अशी मूर्ती आहे हनुमानाची, तर बहुतेक कंप्लीट झाली नाही वाटते, बघू आता गेल्यानंतर. तर अशी मूर्ती बनवणार आहे एकशे अकरा फुटाची तिकडे. आणि गार्डन पण होईल, प्लॉटिंग पण पडणार आहे आणि तो एरिया पूर्ण डेव्हलप होणार आहे आता. तर ते पहाड पहाडामध्येच येणार आहे तो एरिया, म्हणजे पहाड आहेत आजूबाजूला आणि त्या मधात असा तो जागा आहे, अशी ती जागा आहे. हनुमानगडी म्हणून हे त्या जागेचं नाव आहे. अजून तिथे वस्ती नाही आहे, गाव नाही आहे, फक्त असं मोकळं मैदानच आहे. तर ते डेव्हलप व्हायचं आहे अजून. बघू आता तिकडे गेल्यानंतर की कसा कार्यक्रम होणार आहे. जायचं तर आहेच एकदा, आणि जर जमलं तर रोज जाऊ, पण उद्याला पहिला दिवस गेल्यानंतर कळणारच आहे. आणि चला तर आजचा ब्लॉग पण इथे संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.